विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, ICDS अंगणवाडी मुख्यासेविका पर्यवेक्षिका ही जी एक्झाम आहे ती विद्यार्थी मित्रांनो लवकरच होईल. यावर आधारित मागील परीक्षेत जे विचारलेले प्रश्न आहेत ते आपण बघणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की डेली बेसिसवर आपण असेच युजफुल व्हिडिओ आपणापर्यंत आणणार आहोत. तसेच लक्षात घ्या, अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा याकरता आपण एक टेस्ट सिरीज विद्यार्थी मित्रांनो घेऊन आला आहोत. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्ट तसेच ई बुक ज्यामध्ये प्रश्नांचा सराव असेल हे सर्व प्रश्न तुम्हाला भेटतील. यामध्ये एकूण 18,000 प्लस प्रश्न असणार आहेत. याची प्राईस ठेवण्यात आली आहे फक्त 499 रुपये. यामध्ये सामान्य ज्ञानचे 4700 प्रश्न, 110 सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडीचे 6000 प्लस प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामरचे 1100 प्लस प्रश्न, बौद्धिक चाचणीचे 1300 प्लस प्रश्न, पोषण अभियान, संगणक ज्ञान व एकात्मिक बालविकास योजना व कायदे हे सर्व आपण विद्यार्थी मित्रांनो यामध्ये घेणार आहोत. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर आपलं जे DnyanVandana Educator हे जे ॲप्लिकेशन आहे ते आपणाला विद्यार्थी मित्रांनो डाउनलोड करावं लागेल. त्यामध्ये गेल्यानंतर आपण हा पर्टिक्युलर कोर्स लॉन्च केला आहे. त्या कोर्समध्ये गेल्यानंतर आपणाला सर्व PDF file बघायला भेटतील. त्या जर तुम्हाला आवडल्या ऑनलाईन टेस्ट देऊन बघा, त्या जर आवडल्या तर हे मटेरियल विद्यार्थी मित्रांनो तुम्ही परचेस करू शकता. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावरून विद्यार्थी मित्रांनो Application download करा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, ICDS योजनेचा एक घटक कोणता आहे? ऑप्शन आहेत उच्च शिक्षण, किशोरवयीन मुलांचे आरोग्य, बालकांचे आरोग्य तपासणी की युवकांसाठी रोजगार. तर लक्षात घ्या, ICDS योजनेचा एक घटक आहे ऑप्शन क्रमांक सी, बालकांची आरोग्य तपासणी. त्यानंतर पुढील क्वेश्चन, ICDS योजनेत कोणती सेवा दिली जाते? ऑप्शन आहेत शिक्षणाचे प्रमाणपत्र, पोषण कार्यक्रम, कर्ज वाटप की रोजगार सहाय्य. तर लक्षात घ्या, ICDS योजनेमध्ये पोषण कार्यक्रम ही जी सेवा आहे ती दिली जाते. त्यानंतर पुढील क्वेश्चन, ICDS योजनेत कोणती प्रमुख सेवा नाही? ऑप्शन आहेत बालकांचे प्राथमिक शिक्षण, पूरक पोषण, वृद्ध व्यक्तींना आर्थिक सहाय्य आणि लसीकरण. तर लक्षात घ्या, ए, बी आणि डी ही विद्यार्थी मित्रांनो ICDS योजनेतील प्रमुख सेवा आहे, परंतु वृद्ध व्यक्तींना आर्थिक सहाय्य देणे हे काय या योजनेचं विद्यार्थी मित्रांनो सेवा नाही. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात, अंगणवाडी केंद्रात कोणत्या गटाला प्राथमिक सेवा दिली जाते? आपण ऑप्शन रीड करायचं आहे आणि आपल्याला उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर लक्षात घ्या, अंगणवाडी केंद्रात ऑप्शन क्रमांक सी, 0 ते 6 वर्षे बालक आणि गर्भवती स्त्रिया यांना प्राथमिक सेवा दिली जाते. पुढील क्वेश्चन, ICDS योजनेत पूरक पोषण कशासाठी दिले जाते?
तर हे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, शारीरिक पोषण सुधारणा करण्याकरिता विद्यार्थी मित्रांनो ICDS योजनेत विद्यार्थी मित्रांनो हे पूरक पोषण दिले जाते. पुढील क्वेश्चन, ICDS योजनेत कोणती सेवा उपलब्ध नाही? पौष्टिक आहार उपलब्ध आहेत, लसीकरण उपलब्ध आहेत, पूर्व प्राथमिक शिक्षण उपलब्ध आहेत, परंतु हे जे आर्थिक मदत आहे ना ही सेवा उपलब्ध नाही. पुढील क्वेश्चन, ICDS योजनेच्या माध्यमातून कोणत्या वयाच्या मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण दिले जाते? तर योग्य उत्तर आहे 3 ते 6 वर्षे. विद्यार्थी मित्रांनो या वयोगटातील मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण दिले जाते. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, ICDS योजनेतील मुख्य सेवा कोणत्या आहेत? तर मुख्य सेवा आहेत आरोग्य तपासणी, पोषण आणि शिक्षण. तर लक्षात घ्या, जो सिलेबस दिला आहे ना ICDSचा, तर लक्षात घ्या त्यावर आधारित मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं 499मध्ये आपण हे तुमच्यासाठी question bank plus test series घेऊन आलो आहोत. एवढ्या कमी फीमध्ये तुम्हाला 18,000 प्रश्नांची विद्यार्थी मित्रांनो प्रॅक्टिस होणार आहे. तर लक्षात घ्या, याकरता Application download करायचं. याच्या जे ई बुक, ज्या PDF file आहेत ना त्या तुम्ही डाउनलोड करून ॲपमध्ये नेट जरी बंद असेल तरी तुम्ही ते विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. त्यामुळे Application download करा. Application download केल्यानंतर फक्त मोबाईल नंबर आणि OTP आल्यानंतर तुम्ही लॉग इन होऊन जाल. त्यानंतर कोर्स परचेस करा आणि डेली ऑनलाईन टेस्ट देखील तुम्ही त्यामधून सॉल्व्ह करू शकता. पुढील क्वेश्चन, ICDS योजनेत कोणत्या समूहाला लसीकरण दिले जाते? तर ICDS योजनेत विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, 0 ते 6 वर्षे वयाच्या बालकांना विद्यार्थी मित्रांनो लसीकरण दिले जाते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, ICDS योजनेत पूरक पोषणाचा उद्देश काय आहे? तर ICDS योजनेत पूरक पोषणाचा उद्देश आहे पोषणाची कमतरता भरून काढणे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, ICDS योजनेच्या अंतर्गत कोणती सेवा मुलांना दिली जाते? तर कोणती सेवा दिली जाते? तर पूर्व प्राथमिक शिक्षण हे विद्यार्थी मित्रांनो मुलांना दिलं जातं. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, ICDS योजनेच्या माध्यमातून कोणता घटक सुधारण्याचा प्रयत्न केला जातो? तर कोणता घटक? तर बालकांचे पोषण आणि आरोग्य. सोपे प्रश्न आहे, एकदा जरी हाताखालून गेले ना तर प्रश्न तुमच्या लक्षात राहायला मदत होईल. तर पुढील क्वेश्चन आहे, अंगणवाडी कार्यकर्त्यांचे प्रमुख कार्य काय? तर अंगणवाडी कार्यकर्त्यांचे प्रमुख कार्य आहे बालक आणि माता यांना पूरक पोषण वितरण करणे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, ICDS योजनेतील अंगणवाडी कार्यकर्त्या कोणत्या संस्थेचे नेतृत्व करतात? तर हे कोणाचं नेतृत्व करतात? तर स्थानिक स्वराज्य संस्था. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, ICDS योजनेच्या अंतर्गत कोणत्या गटाचे आरोग्य तपासणी केली जाते?
सोपा प्रश्न आहे, उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. तर बालक आणि माता यांची तपासणी केली जाते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, ICDS योजनेचे प्रमुख घटक कोणते आहेत? तर प्रमुख घटक आहेत ऑप्शन क्रमांक बी, आरोग्यसेवा, पूरक पोषण आणि पूर्व प्राथमिक शिक्षण. त्यानंतर पुढील क्वेश्चन, ICDS योजनेतील अंगणवाडी सेविकेला कोणत्या वयाच्या मुलांना सेवा द्यावी लागते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 0 ते 6 वर्षे वयाच्या मुलांना. त्यानंतर पुढील क्वेश्चन, ICDS योजनेत अंगणवाडी केंद्र कोणत्या स्तरावर काम करते? तर हे विद्यार्थी मित्रांनो गाव स्तरावर काम करते. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे, ICDS योजनेच्या अंतर्गत कोणती सेवा पुरवली जात नाही? पूरक पोषण पुरवलं जातं, लसीकरण देखील केलं जातं, आरोग्य तपासणी देखील केली जाते, परंतु उच्च शिक्षण हे जे आहे ही सेवा पुरवली जात नाही. पुढील क्वेश्चन, ICDS योजनेत कोणत्या प्रकारचे अन्न पुरवले जाते? तर यामध्ये तुम्हाला पौष्टिक आहार विद्यार्थी मित्रांनो पुरवला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो हा पार्ट 1 होता. पुढील पार्टमध्ये राहिलेले प्रश्न आपण बघणार आहोत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर आपण अभ्यासाला सुरुवात केली असेल आणि आपणाला क्वेश्चन बँक पाहिजे असेल, क्वेश्चन बँक याचा अर्थ काय की प्रश्नांचा ठोकळा आपल्यापर्यंत पाहिजे, तर आपल्याकडे 18,000 प्लस प्रश्न उपलब्ध आहेत, हे तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत टॉपिक वाईज ऑनलाईन टेस्ट देखील आहेत. तुम्ही जर Application download करून कोर्समध्ये जर गेलेत ना तर तुम्हाला टोटल कंटेंट भेटेल की आपणाकडे काय काय आहे आणि आम्ही तुम्हाला ते देत आहोत. तर Application download करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.